आपला स्वभाव म्हणजेच रंगाची पेटी. आपल्या स्वभावाचे फक्त स्वतःचे रंग रंगवताना इतरांची चित्र बिघडणार नाहीत याची जमेल तितकी काळजी घेतली की आपले रंग देखील नेहमी छान खुलतात. कारण आपण आयुष्यात जगताना हा काय बोलला आणि मी काय उत्तर दिलं हेच मनात ठेवलं की रंग हा बेरंगच होणार. म्हणूनच जे आहे ते समोरासमोर बोलायला हवं, संवाद साधायला हवा, मनातील सल काढून टाकायला हवा आणि असे जमतच नसेल तर रंग सफेदच ठेवायला हवा. म्हणजे कोणत्याही रंगात लगेच मिक्स होतोच ना. पण मनातील सल बेरंग करू नका. जो आयुष्यात रंगीबिरंगी हसतमुखाने राहतो तो समजूतदार असतो आणि जो आयुष्यात बेरंग आणतो तो घमंडी असतो. इतकं लक्षात ठेवायला हवं. म्हणून रोजचं जगायचं पण हसत खेळत जगायचं. कसंही वागायचं, बोलायचं आणि जगायचं म्हणून असं जगायला नको. आयुष्याला अर्थ तेव्हाच आहे जेव्हा आपण स्वतःचे नाव आणि कार्य जपून ठेवतो. कारण जगताना माणूस प्रत्येकाची वाणी पाहतो. रूप महत्त्वाचं नसतं, पण शब्द आणि संवाद हा आपलेपणाची ओळख करून देत असतो.